राजर्षी शाहू जयंतीनिमित्त आयोजित शोभायात्रा व समता दिंडीला रिमझिम सरीतही भरघोस प्रतिसाद. लोकराजा राजर्षी छत्रपती शाहू महाराज की जय या जयघोषाने शाहू महाराजांचे स्मरण करून देणाऱ्या शोभायात्रा व समता दिंडीला कोल्हापूरकरांनी रिमझिम सरीतही भरघोस प्रतिसाद दिला. राजर्षी शाहू महाराज यांचा जन्मदिवस सामाजिक न्याय दिन म्हणून साजरा करण्यात आला. या निमित्ताने जिल्हा प्रशासन व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण विभागाच्या वतीनं दसरा चौकात समता दिंडीसह विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले.
समता दिंडीचे उद्घाटन पालकमंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते समता दिंडीला हिरवा झेंडा दाखवून करण्यात आले. यावेळी जिल्हाधिकारी अमोल येडगे, आयुक्त के मंजुलक्ष्मी, जिल्हा पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी कार्तिकेयन एस, बार्टीचे महासंचालक सुनील वारे, समाज कल्याण विभागाचे सहाय्यक आयुक्त सचिन साळे तसेच विविध विभागांचे अधिकारी उपस्थित होते. दसरा चौकात सुरू झालेली समता दिंडी पुढे व्हीनस कॉर्नर, आई साहेबांचा पुतळा, बिंदू चौकात येऊन या दिंडीचा समारोप झाला. या समता दिंडीमध्ये विद्यार्थ्यांनी मर्दानी खेळ, झांज, ढोल ताशा, लेझिम आदी कलाप्रकार सादर केले. दिंडीत NCC, NSS, scout गाईडचे विद्यार्थीही मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. शाहू महाराजांच्या वेशभूषेत उपस्थित मुलांनी सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. जिल्हा समाज कल्याण कार्यालयामार्फत तयार करण्यात आलेल्या चित्ररथामध्ये पारंपरिक वेशभूषा परिधान करून जिवंत देखावा सादर करण्यात आला. कोल्हापूर नगरी ही खेळाडूंची नगरी असल्याने कुस्ती, फुटबॉल सह इतर खेळाडू त्यांच्या खेळाशी निगडीत वेशभूषा करून यावेळी या दिंडीमध्ये सहभागी झाले होते. तर बहुतांश विद्यार्थी विद्यार्थिनींनी पारंपरिक वेशभूषेत सहभागी झाले. जिल्हा प्रशासन व सहाय्यक आयुक्त समाज कल्याण कार्यालयाद्वारे आयोजित समता दिंडीसाठी विविध विभागांनी सहभाग घेतला. महानकार्य न्यूजसाठी संभाजी चौगले, कोल्हापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.